रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 26वी.
गोष्ट 26वी.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
राक्षसांच्या राज्यात
राक्षसांच्या राज्यात
रामदूत हनुमान
रामदूत हनुमान
सर्व संकटांवर मात करत
सर्व संकटांवर मात करत
हनुमान लंकेत पोचला.
हनुमान लंकेत पोहोचला.
सगळीकडे राक्षसांचा
सगळीकडे राक्षसांचा
कडेकोट बंदोबस्त होता.
कडेकोट बंदोबस्त होता.
कडक पहारा होता.
कडक पहारा होता.
काळे कुळकुळीत राक्षस
काळे कुळकुळीत राक्षस
हातात तळपत्या तलवारी घेऊन
हातात तळपत्या तलवारी घेऊन
रस्त्यांवरून फिरत होते.
रस्त्यांवरून फिरत होते.
दिवसाढवळ्या रावणाच्या राज्यात जाणे
दिवसाढवळ्या रावणाच्या राज्यात जाणे धोक्याचे होते.
धोक्याचे होते. हनुमानानी रात्र होण्याची वाट पाहिली.
हनुमानाने रात्र होण्याची वाट पाहिली.
आपले अजस्त्र शरीर
आपले अजस्त्र शरीर
सूक्ष्म करून अतिशय लहान करून
सूक्ष्म करून अतिशय लहान करून
एका डासाचे
एका डासाचे रूप घेतले.
रूप घेतले. पण ही घटना नेमकी पहाऱ्यावर असलेल्या
पण ही घटना नेमकी पहारावर असलेल्या
लंका नावाच्या
लंका नावाच्या
राक्षसिनीनी पाहिली.
राक्षसींनी पाहिली.
तिला शंका आली.
तिला शंका आली.
तिने अडवलं.
तिने अडवलं.
हनुमानानी आपलं खरं रूप
हनुमानाने आपलं खरं रूप प्रकट केलं आणि आपली
प्रकट केलं आणि आपली एक कठोर वज्रमूठ
एक कठोर वज्रमूठ
तिच्या हनुवटीवर
तिच्या हनुवटीवर
जोरात मारली.
जोरात मारली.
ती गप्प खालीच बसली.
ती गप्प खालीच बसली.
ज्या दिवशी एका माकडाकडून
ज्या दिवशी एका माकडाकडून
तुझा पराभव होईल,
तुझा पराभव होईल, त्या दिवशी
त्या दिवशी लंका नगरीचे
लंका नगरीचे वाईट दिवस सुरू होतील.
वाईट दिवस सुरू होतील. हे भविष्य तिला माहित होतं.
हे भविष्य तिला माहित होते.
तो दिवस आज आला आहे
तो दिवस आज आला आहे हे तिला समजलं.
हे तिला समजलं. रावणाने सीतेला पळवून आणलंय,
रावणाने
सीतेला पळवून आणले,
पण कुठे ठेवलंय हे माहित नाही असं तिने हनुमानाला सांगितलं.
पण कुठे ठेवले हे माहित नाही असं तिने सांगितलं.
डासाच्या रूपातला हनुमान
डासाच्या रूपातला हनुमान
रावणाच्या महालात पोचला.
रावणाच्या महालात पोचला.
पण त्याला सीता
पण त्याला सीता कुठेच दिसली नाही.
कुठेच दिसली नाही. तो सगळ्या महालांमध्ये
तो सगळ्या महालांमध्ये
शोधतच राहिला.
शोधतच राहिला.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.